खासदार omrajenimbalkar बोलतात, थेट तिकडे जाऊयात.
अधिकार जर तुमचा काय असेल तर तुम्ही टाकणाऱ्या मताचा अधिकार आहे आणि तोच अधिकार जर तुमच्यापासून हिरावून घेतला जात असेल, अधिकार हिरावून घेतो हे लक्षात आल्याच्या नंतर निवडणूक आयोगानं स्वतः फिर्याद दिल्याच्या नंतर त्याच्यात कसल्याही प्रकारचा तपास घेतला जात नसेल तर ह्याच्यापेक्षा महाराष्ट्राच्या लोकशाहीचं, देशाच्या लोकशाहीचं दुसरं दुर्दैव कुठलं असू शकतं? मला वाटतं हा सवाल मला प्रशासनाला विचारायचा आहे. आणि ह्याचाच एक भाग म्हणून मी त्या ठिकाणी मुख्य निवडणूक आयुक्त आपल्या देशाचे आणि राज्याचे राज्य निवडणूक जे आयुक्त आहेत त्यांच्याकडे मी स्वतः लेखी तक्रार केली आहे की तुम्ही फिर्यादी असलेल्या तक्रारीचं काय झालं एकदा शोध घ्या आणि आम्हालाही कोण आरोपी आहे, त्याच्यातला झारीतला शुक्राचार्य कोण आहे, कोण लोकशाही संपवू पाहत आहे, मला वाटतं हे जनतेच्या समोर उघड करा. अशा प्रकारची मागणी मी मुख्य निवडणूक आयोग देशाच्या आणि राज्याच्याही दोघांनाही केलेली आहे.
याच्यामध्ये एक मुद्दा, तक्रार जी घेतली होती ती स्वतः निवडणूक आयोगाने घेतली होती, कोणाच्या विरोधात घेतली होती आणि हे सगळं कोणी केलं होतं?
ह्याच्यामध्ये आम्ही नावानिशी ज्यावेळेस चावडी वाचन झालं आणि त्यांच्या लक्षात आलं की एका गावात एका इंजिनिअरिंग कॉलेजच्या मुलाचे फोटो आणि एक मोबाईल नंबर आहे ज्याच्यावर OTP जातोय तो दिलेत.
कुठले फोटो
हे काय फोटो, हे काय आहेत?
हे फोटो कोणाचे आहेत?
हे मतदार,
मतदारांचे.
हे कॉलेजची मुलं आहेत आणि ह्या कॉलेजची मुलाची नावं मतदार म्हणून गावात लावली होती ग्रामीण भागात.
हां, पण हे ते त्या विधानसभेतले मतदार नाही ना, विद्यार्थी
नाही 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 नाही, काही संबंध नाही.
म्हणजे बोगस
हा
फक्त कॉलेजचे.
वोटर आहेत.
हे आता आता तुमच्या आता आता मला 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 एवढंच सांगायचंय की आता सायबर पोलिसांकडं फेस रिकग्निशन ॲप आहे, त्या ॲपच्या आधारे ते सहज हुडकू शकले असते ना.
सर, 2 मिनिटं असंच,
दाखवता येईल का आम्हाला? सगळ्या जनतेला दाखवता येईल?
हो अगदी बिलकुल, एक नाही खूप आहेत. हो का,
2 मिनिटं असंच ठेवा, फोकस करतो.
ते नका देऊ, ते नका
हो का, ही हो का, ही
हे जास्त सोपं आहे.
ते नका, ते नका देऊ, त्यांची आयडेंटिटी वेगळी.
अहो आयडेंटिटी रिव्हील झाली तर फोटो गेले कसे? माझा फोटो
omrajenimbalkar यांनी मतचोरीचा आरोप केलेला आहे. बोगस मतदान झाल्याचा omrajenimbalkar यांचा आरोप. पत्रकार परिषद घेऊन त्यांनी हे आरोप केलेले आहेत. तुळजापूरमध्ये विधानसभेला मतचोरी झाली असं omrajenimbalkar यांनी पत्रकार परिषद घेत म्हटलंय. आम्ही निवडणुकांच्या वेळी पोलिसांकडे तक्रार दिलेली आहे अशी माहिती त्यांनी दिली आहे.
निवडणूक आयोग जे म्हणतंय की तुम्ही ड्यू प्रोसेसमध्ये ज्या ज्या वेळेस त्या ठिकाणी मुद्दा उपस्थित करायला पाहिजे होता त्यावेळेस केला नाही, आता हे केलेलं आहे सांगायचं
म्हणून या संदर्भात जर तुम्ही मुख्य निवडणूक आयोग राज्यांना पत्र लिहिलं, राज्य सरकारला किंवा मग केंद्रात तुम्ही लिहिलं आहे, त्याचं काही उत्तर आलं तुम्हाला?
नाही, अजून नाही, अजून उत्तर नाही.
तुम्ही पत्र घेताय.
आता हे खरं तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे. त्यांची पत्रकार परिषद मी ऐकली आणि ती पत्रकार परिषद ऐकल्याच्या नंतर म्हटलं तुम्हीच दाखल केलेल्या गुन्ह्याचं काय झालं याचा बहुधा विसर त्या ठिकाणी त्यांना पडलेला असेल. झोपेचा सोंग नाही तर काय, 9 महिने 6,000 मतं बोगस केलेल्या प्रकरणात जर त्या ठिकाणी पोलीस शोध घेऊ शकत नाहीत, त्याचा छडा लावू शकत नाही, तर ह्याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकते?
खासदार साहेब, अशाच पद्धतीचा प्रकार जो असाच प्रकार जो आहे तो शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये पण घडल्याचं बघायला मिळालेलं होतं. त्यावेळेचे जे उमेदवार होते घोगरे, त्यांनीही एक व्हिडिओ काढला होता आणि ते तिथल्याही कॉलेजच्या मुलांचीच नावं अशी दिली होती, असं त्यांचाही आरोप होता तेव्हाचा. ते आणि हा प्रकार सेमच आहे का असं म्हणायचं का?
आता ह्याच्यात गंमत अशी आहे की समजा हा प्रकार चावडी वाचन केलं म्हणून तहसीलदारच्या लक्षात आलं, त्यांनी गुन्हा नोंद केला. आता ह्याच्यातनं काही सुटून राहिले असतील बाकीच्या विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये, त्याला काय म्हणायचं सांगा ना. हा प्रकार तुळजापूर विधानसभा आम्हाला त्यावेळेस ह्याची व्याप्ती लक्षात आली नाही, पण ज्यावेळेस ते लक्षात यायला लागले की देशभर अशा पद्धतीनं केलं गेलंय, देशभर त्या ठिकाणी असे बोगस मतदार त्या ठिकाणी नोंदवले गेलेत, त्याच्यानंतर आज ह्या प्रकरणाची व्याप्ती लक्षात येते. राहुल गांधींनी ज्यावेळेस पुराव्यासहित एका लोकसभा मतदारसंघाचा सगळा अभ्यास करून अतिशय वस्तुस्थितीच्या पद्धतीनं पुराव्याच्या निशी तक्रारी केल्या, जी निवडणूक आयोगाची पोलखोल केली, त्याच्यानंतर हे लक्षात येते की हे पूर्ण देशभर केले.
खासदार साहेब, हा 6000 जो आकडा आहे तो एक्झॅक्ट आकडा आहे की ढोबळ मनाने? याच्यापेक्षा जास्त आकडा असू शकतो की
नाही नाही नाही, हा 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 जे चावडी वाचनात निष्पन्न झाले तो हा आकडा आहे 6,000.
तेवढाच आकडा आहे.
याच्यापेक्षा पुढे?
याच्या.